नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. मिरजेत राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, अडुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या आडून गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांच्यावर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाने कारवाई केली आहे. पुष्पा स्टाईलने दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. बियर, विस्की असे दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून सदर कारवाई करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगली अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आली. गोवा आणि मध्य प्रदेश राज्यनिर्मित विदेशी मद्य भरलेला सहा चाकी ट्रक पकडण्यात आला. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे व बियरचे एकूण सहाशे एक्कावन्न बॉक्स जप्त करण्यात आले. तेहतीस लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा सहा चाकी ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आली. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जतचे निरीक्षक प्रभा सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता सुपणे, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे हे करीत आहेत.
आणि हे किती ते रॉयल पॅलेसचे? ते तीनशे एकावन्न. ते तीनशे एकावन्न आहेत का? हां.
त्याचं बघा म्हणले फॉलोअपचं आणि ते बांधकामचं हे मंजूर करून काय त्याचा विषय चाललाय बघा म्हणले पुढे.
हॅलो, या या.
ते पण फोटो काढले ना, म्हणजे झाकलेला माल पूर्ण पाहिजे आहे ते पण आता ते म्हणजे पूर्ण.
होय ना? आहेत का फोटो आहेत ते?